नमस्कार मंडळी, कोकण लाईफ अँड फूड या चॅनलवर आपले स्वागत आहे. तांदूळ कोणतेही असोत पण सॉफ्ट आणि जाळीदार असे छान असे पांढरे शुभ्र घावणे कसे बनवायचे याची रेसिपी मी शेअर करणार आहे. त्यासाठी मी इथे एक कप तांदूळ स्वच्छ धुवून सहा तास भिजवून घेतले. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून व्यवस्थित असे बारीक वाटून घ्यायचे. वाटताना थोडे त्याच्यामध्ये पाणीसुद्धा घालायचे. फक्त तांदूळ घावण्यासाठी फक्त तांदूळाचाच वापर होतो. तांदूळ भिजवलेले असल्यामुळे ते पटकन वाटले जातात. आता हे वाटलेले एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरते थोडेसे मीठ घालून पिठामध्ये थोडे थोडे करून असे पाणी घालायचे. जास्त पाणी घालायचे नाही. जास्त पाणी घातले तर ते पातळ झाले की व्यवस्थित घावणे आपले निघणार नाहीत. एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी पाणी हे पुरेसे होतं. बिडं तापसं ठेवत असताना त्याच्या खाली मी एक साधी ॲल्युमिनियमची प्लेट ठेवली, त्याच्यामुळे घावणे हे पांढरे शुभ्र होतात. व कांदा थोडासा कापून ते कांद्याच्या ह्याने मी तेल लावून घेतले भिड्याला संपूर्ण. आता त्याच्यावरती ते बॅटर घालून ते व्यवस्थित असे पसरवून झाकण ठेवून थोडंसं एक दोन मिनटंभर वाफ द्यावे. एक दोन मिनटानंतर ते झाकण काढून त्याची पूर्णपणे वाफ जाऊन द्यायची आणि नंतर आपला घावणा हा दुसऱ्या साईडूनसुद्धा थोडासा भाजून घ्यायचा. हा पटकन सहजपणे दुसरी साईड पर परतली जाते. अशा प्रकारे घावणे केले असता पांढरे शुभ्र आणि सॉफ्ट आणि जाळीदार असे होतात. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.